भावांनो आणि बहिणींनो, आजचा व्हिडिओ खास करून आदरणीय महिलांसाठी आहे आणि तरुणींसाठी आहे. काय ते बघूया. चला तर व्हिडिओ सुरू करूया. आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे मित्रांनो, आपल्या रिकामपणाचा सदुपयोग कसा करता येईल. बघूया काय. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा शीर्षक आहे आपल्या रिकामपणाचा सदुपयोग कसा करता येईल. आपल्या रिकामपणाचा सदुपयोग कसा करता येईल, बघूया काय ते. बा घरातील कामे करणे, मुलांची देखभाल करणे, पती गेल्यानंतर घराची साफसफाई करणे, ही कामे तर आपण रोजच करीत असतो. पण आपण कधी आपल्या रिकामा वेळ घालवण्याची मजा लुटली आहे का? आज आपण रिकाम्या वेळेचा सदुपयोग करू शकतो हे पाहूया. घरातून बाहेर पडाल तेव्हा एक छोटेसे पुस्तक सोबत घ्या. बस वा ऑटोत बसून त्याची काही त्याच्या काही ओळी वाचा व खिडकीतून बाहेर पहा. याचा अर्थ समजण्याचा प्रयत्न करा. जर आपण वेळ घालवण्यासाठी पहिले पाऊलच टाकत असाल तर कागदावर एखादे फूल बनवा. आपण काहीतरी काम करीत आहोत हे आपल्याला वाटेल, पण प्रत्यक्षात आपण काहीच करत नसता. Very good. कागदावर फुलासाठी रेषा मारताना आपल्याला जो आनंद होईल तो आपण सांगू शकणार नाही. Very good. नेहमी काही कामासाठी बाहेर जावे असे नव्हे. उगाचच बाहेर पडा, सावकाश हिंडा. बाजारात जा तर शोरूममधून काही वस्तू न्याहाळा. जर खरेदी करायची इच्छा झाली तर एखादा स्वस्त खाद्यपदार्थ खरी खरेदी करून तो खात पुढे जा. रिकाम्या वेळेत टेबल वाजवून पहा. रिकाम्या वेळेत टेबल वाजवून पहा. आपण वेळेचा सदुपयोग केला आहे असे आपल्याला वाटेल. आठवड्यातील एक दिवस कोणतेही काम करायचे नाही असे ठरवा. घरातच बसून ज्यूस प्या, काही आवडते खा, एकटेच बागेत जाऊन या, पक्ष्यांची किलबिल ऐका.
गवताचा वास घ्या. ही जाणीव सर्वोत्तम आनंद देईल व आपण वेळेचा सदुपयोग केला असे आपल्याला वाटेल. जर काही कार कारणाने बागेत जावेसे वाटत असेल तर टेरेसवर जा. बाल्कनीत चटई अंथरून पडा. आकाशाकडे पहा. ढगामध्ये आकार शोधा. ढगामध्ये आकार शोधा. ढगांचे क्षणाक्षणाला बदलणारे रूप पाहून आका आपल्याला छान वाटेल. रिकाम्या वेळेचा सदुपयोग करण्यासाठी सर्वोत्तम आहे ध्यानस्थ बसणे. ध्यान म्हणजे स्वतःची स्वतःला हरवून जाणे. दार बंद करा, खिडकीकडे पहा या वा अर्धा तास बिछाण्यावर झोपा. अशा प्रकारे वेळेचा सदुपयोग तन मन टवटवीत राखण्यासाठी करू शकता. यामुळे आपले मन शांत राहील व आरोग्यही उत्तम राहील. अरे वा. कोणत्या गोष्टी आपल्याला आनंद देतात ते बघूया. अचानक अचानक आपल्या एखाद्या खिशात वा ड्रॉवरमध्ये पैसे सापडले. अचानक आपल्या एखाद्या खिशात वा ड्रॉवरमध्ये पैसे सापडले, आनंद वाटतो. रेडिओवर आवडते गाणे ऐकू येणे, त्याच्यातही आनंद वाटतो. जेव्हा आपल्याला कुठेही जायचे नसते तेव्हा पाऊस येणे, तेव्हा पण बरे वाटते. फावल्या वेळेत कोमट पाण्याने बराच वेळ स्नान करणे वा शॉवर घेणे, याच्यात पण मजा असते. आपण अनेक वर्षापासून इच्छिलेली वस्तू हाती येणे, बापरे. बाहेर जाऊन धावणे, चालणे वा सायकलिंग करणे, ह्याच्यात एक प्रकारची वेगळी मजा असते. अलार्म होण्यापूर्वी जाग येणे, अलार्म होण्यापूर्वी जाग येणे व अद्याप झोपेसाठी खूप वेळ आहे हे कळणे, याच्यात पण एक वेगळी मजा असते. नव्या पुस्तक वा मासिकाचा सुवास, प्रदीर्घ सुट्टीवर जाण्यासाठी ऑफिसमधून बाहेर पडणे, त्याच्यात पण मजा येते. एखाद्या अपरिचितासोबत हलक्या फुलक्या गप्पा मारणे, टी व्ही लावताच कळणे की आपल्या आवडीचा पिक्चर लगेच सुरूच होणार आहे. अरे वा वा, काय मजा येते. शब्दकोडे दहा मिनिटातच सुटणे, त्याच्यात पण मजा आहे. आपल्या त्या प्रिय व्यक्तीसोबत फोनवर बराच वेळ गप्पा मारणे, ज्याच्याशी खूप काळापासून बोललेलो नाही, भेटलेलो नाही. वा. जुन्या कपाटाला पेंट देणे, रूम नव्या ढंगात सजवणे वा डुडल बनवण्यासाठी कुशल क्रिया.
आपल्याला लहानपणी आवडणारा खेळ खेळणे, सकस आणि स्वादिष्ट जेवणानंतरची तृप्ती, ह्याच्यात पण आनंद असतो बेटा. Very good. मित्र वा कुटुंबाकडून एखादी मदत घेणे, वॉशिंग मशीन वा नळ दुरुस्त होण्यासारखे छोटे यश, स्वच्छ बिछाण्यावर झोपणे, ह्याच्यात पण आनंद आहे. संध्याकाळी पक्ष्यांची किलबिल ऐकणे, उन्हाळ्यात टेरेसवर झोपून आकाशातील तारे मोजणे, हा हा हा. थंडीतील रात्री रजाईची ऊब जाणवणे वा शेकोटे बसून शेकोटी पुढे बसून हात शेकणे, वा वा. एखादी अशी गोष्ट सांगणे ज्यामुळे आजूबाजूची माणसे हसू लागतील, ह्याच्यात पण एक वेगळा आनंद असतो. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.